दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
काही दिवसापासून समुद्रमार्गे डिझेलची तस्करी होत असल्याच्या तक्रारी पोलिसांना मिळत होत्या. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी गोपनीय माहिती काढून कारवाई करण्याचे आदेश पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे व स्थानिक गुन्हे शाखा यांना दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तयार करून कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार दिनांक सतरा जुलै रोजी पोलीस पथकाला गोपनीय माहिती प्राप्त झाली की मांडवा सागरी पोलीस ठाणे हद्दीतील मौजे रेवत जेटी येथील समुद्रकिनारी एक बोट समुद्रमार्गे डिझेल घेऊन येणार आहे. त्यावर पथकाने पाळत ठेवली. यावेळी एक संशयित बोट किनाऱ्यालगत येऊन थांबली. या बोटीजवळ जाऊन पाहणी केली असता बोटीमध्ये चार इसम मिळून आले. त्यांच्याकडे बोटीमध्ये असलेल्या मालाबाबत चौकशी केली. त्यावेळी त्यांनी डिझेल असल्याचे सांगितले. पोलीस खाक्या दाखवताच त्यांनी समुद्रमार्गे अवैधरित्या तेहतीस हजार लिटर डिझेल आणल्याचे कबूल केले. त्यानंतर दोन पंचासमक्ष बोट व बोटीमधील तेहतीस हजार लिटर डिझेल असा एकूण छत्तीस लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपी गणेश काशीनाथ कोळी, विनायक नारायण कोळी, गजानन आत्माराम कोळी सर्व राहणार बोडणी अलिबाग आणि मुकेश निषाद राहणार उत्तर प्रदेश या तस्करांच्या विरुद्ध मांडवा सागरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. lokshakti live साठी धनंजय कवटेकर, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.